परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांचा विजय जवळपास निश्चित झाला आहे. ते सुमारे दीड लाखाच्या फरकानं विजयी होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांचा दारुण पराभव झाला आहे. मतमोजणीची प्रक्रिया संथ गतीनं सुरू असल्यानं सायंकाळी सहा वाजेपर्यंत झालेल्या फेऱ्यांचा अंदाज पाहता संजय जाधव यांचा विजय निश्चित झालेला आहे. दरम्यान जाधव यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतल्यानंतर दुपारी त्यांच्या समर्थकांनी सर्व शहरात सर्वत्र होर्डिंग लावले, तर ठिकठिकाणी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केल्याचं दिसून आलं. संजय जाधव यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून हा तिसऱ्यांदा विजय संपादन करून आपल्या विजयाची हॅट्ट्रिक केली आहे. पहिल्या फेरीमध्ये संजय जाधव यांना वीस हजार सातशे शहाऐंशी मतं तर महादेव जानकर यांना सतरा हजार पाचशे बावीस मतं मिळाली होती. पहिल्या फेरीतच संजय जाधव यांनी तीन हजार दोनशे चौसष्ट मतांची आघाडी घेतली होती. दुसऱ्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक्केचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास तर महादेव जानकर यांना बत्तीस हजार नऊशे पंधरा मतं मिळाली. या फेरीत देखील संजय जाधव यांनी आठ हजार सहाशे चौतीस मतांची आघाडी घेतली. तिसऱ्या फेरीत संजय जाधव यांना बासष्ट हजार चारशे वीस तर महादेव जानकर यांना एकोणपन्नास हजार सातशे छत्तीस मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव हे बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतांना आघाडीवर होते. चौथ्या फेरीत जाधव यांना ब्याऐंशी हजार सहाशे सहा मतं तर महादेव जानकर यांना त्रेसष्ट हजार सातशे पस्तीस मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव हे अठरा हजार आठशे एकाहत्तर मतांनी आघाडीवर होते. पाचव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक लाख एक हजार सहाशे बावीस तर महादेव जानकर यांना एक्क्याऐंशी हजार नऊशे पाच मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव एकोणीस हजार सातशे सतरा मतांनी आघाडीवर होते. सहाव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक लाख एकवीस हजार सहाशे अकरा तर महादेव जानकर यांना एक लाख दोन हजार तीनशे तीन मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव एकोणीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी आघाडीवर होते. सातव्या फेरी अखेर संजय जाधव यांना एक लाख पंचेचाळीस हजार सातशे अठरा तर महादेव जानकर यांना एक लाख सतरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव हे अठ्ठावीस हजार दोनशे चाळीस मतांनी आघाडीवर होते. आठव्या फेरी अखेरीस संजय जाधव यांना एक लाख सत्तर हजार सातशे सदुसष्ट तर महादेव जानकर यांना एक लाख एकतीस हजार आठशे एक्केचाळीस मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव हे अडतीस हजार नऊशे सव्वीस मतांनी आघाडीवर होते. नवव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस तर महादेव जानकर यांना एक लाख सेहेचाळीस हजार सदतीस मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव यांनी अठ्ठेचाळीस हजार नऊशे चार मतांची आघाडी घेतली.
दहाव्या फेरीत संजय जाधव यांना दोन लाख एकोणीस हजार नव्वद मते तर महादेव जानकर यांना एक लाख एकोणसाठ हजार सहाशे सेहेचाळीस मतं मिळाली. या फेरीमध्ये संजय जाधव एकोणसाठ हजार चारशे चौवेचाळीस मतांनी पुढे होते. तर अकराव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना दोन लाख एक्केचाळीस हजार एकशे सतरा मतं तर महादेव जानकर यांना एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे बहात्तर मतं मिळाली. या फेरीमध्ये देखील संजय जाधव हे पासष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांच्या आघाडीवर होते. बाराव्या फेरी अखेर संजय जाधव यांना दोन लाख सहासष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी तर महादेव जानकर यांना एक लाख नव्वद हजार नऊशे ब्याण्णव मते मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव हे पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद मतांच्या आघाडीवर होते. तर तेराव्या फेरीमध्ये संजय जाधव यांना दोन लाख नव्वद हजार सातशे चौवेचाळीस मतं मिळाली आणि महादेव जानकर यांना दोन लाख पाच हजार सहाशे अडतीस मतं मिळाली. या फेरी अखेर संजय जाधव यांनी पंच्याऐंशी हजार एकशे सहा मताची आघाडी घेतली होती. सायंकाळी उशिरापर्यंत मतमोजणी सुरूच होती. मतमोजणीचा परिपूर्ण अहवाल या मतमोजणीचा परिपूर्ण वृत्तांत लोकसमीक्षावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दरम्यान संजय जाधव विजयी झाल्यानंतर शहरामध्ये त्यांचे जल्लोषाचे दरम्यान या निवडणुकीमध्ये संजय जाधव यांचा विजय झाल्याचं लक्षात येताच त्यांच्या समर्थकांनी शहरामध्ये ठिकठिकाणी डिजिटल होर्डिंग्स लावल्या, त्याचबरोबर गुलालाची उधळण केली. तर मुस्लिम बांधवांनी हिरव्या रंगाचा गुलाल उधळला. प्रत्येक ठिकाणी त्यांचे समर्थक अत्यंत आनंदामध्ये डान्स करताना दिसून येत होते.